जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
मी काहीच करत नाही देवा, तरी माझं चांगलं होतंय, हेच नवल लोकांना वाटतं. एवढे पाय खेचले, एवढा त्रास दिला, एवढं माग ओढलं, एवढं नाव ठेवलं, एवढं अपमान केला, एवढा सामर्थ्याने त्रास दिला, तरी याच्या चेहऱ्यावर आनंदच. याला कोणी सांगा अनाथाचा नाथ. आम्हाला काय कमी बाबा? पैशाचा विषयच नाही बाबा इथं सुखासाठी, आनंदासाठी. नाही तर पैशाचं म्हणाल, अधिकाराचं म्हणाल तर विश्वात रावणासारखा श्रीमंत नाही. सात कोटी घरं सोन्याची, ऐंशी हजार बायका, एक लाख पोरं, सव्वा लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या कुबेर राखणीला, गाढववळी गजानन सटवी करी बाळांतपण ही सत्ता आहे रावणाची. सगळ्यात मोठा ज्ञानी, सगळ्यात मोठा शिवभक्त, धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. नाथ बाबा नाथ रामायणामध्ये वर्णन करतात, रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास दिवसातला वेळ लागायचा. चौदा माणसं पूजेचं फक्त सामान हाताखाली द्यायला होती. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी नऊशे नव्याण्णव भरले. पूजेतनं उठला नाही, कोणाला कमळ आणायला सांगितलं नाही. इतका निष्ठावंत भक्त होता. पूजा तर पूर्ण करायचीच होती, स्वतःचं शिर कापलं आणि एक हजारावं शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त रावण होता. पण भक्तीला जरा जरी अहंकाराचा लवलेश लागला मग मात्र समाधान गेलं म्हणजे गेलंच. पण एकदा अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला, मग काही विषय नाही.
देव
चरणी जगन्नाथा मन तिथं रमलं की विषयच नाही बघा.
चित्त गेले
मग काय, देवाने तरी भक्तीच्या बदल्यात रामाला काय कमी केलं? लंका कोणाची? भिका पाटलाची. बोलत जा तुम्ही कसं काय करता? मुद्दाम करता का? तुम्हाला माझी जिरवायची? ही माणसं मुद्दाम करतात, त्यांना महाराजाची जिरवायची असते. काही काही माणसं मुद्दाम बोलत नाही, मुद्दाम हसत नाही. ते कीर्तन झाल्यावर म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, आपल्याला शिकवत होती, आपल्यापेक्षा बारकी पण आपल्याला ज्ञान सांगत होती. अख्खा मंडप ऐकत होता, पट्ट्या निसता बसला होता. ॲटिट्यूड. आता यांना कोणी सांगावं येथे कोणाचे काय बा गेले, ज्याचे त्याने अनहित केले.
त्याने तान हेत केले.
आमचं काय गेलं माऊली तुमचं म्हणजे कसं ना, एक पोरगा एसटीत चढला, खाली उतरला, मोठ्या मोठ्याने हसायला लागला. शेजारच्याने विचारलं एवढा कशाचा आनंद झाला? तर म्हणला कंडक्टरला फसवला. तर म्हणला कस काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलोच नाही. शहाण्याला कळलं महाराज, शहाणेच आहात तुम्ही. कंडक्टरच्या बापाचं काय गेलं? अशीच गत आहे आपली, चाललंय आपलं न हसतोय आपणच महाराज. देवा असू दे, काय जायचं ते जाऊ दे, पण हेची भावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान तुका मागे हिची घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. तुका म्हणे काही न मागो आणि तुझे पायी सुख सर्व आहे. सर्व सुखाची सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर. आमच्यासाठी गुण गाईन आवडी हेची माझी सर्व गोडी. आमच्यासाठी तुका म्हणे माझे आमच्यासाठी सगळ्यात मोठं सुख काय असेल, आमच्यासाठी सगळ्यात मोठं समाधान काय असेल, तुझं पाहता सामोरी दृष्टी लपे रे माघारी. मग काय माझे चित्त तुझे पाया मिठी पडली. मग काय तुका म्हणे माझे तुम्हा संतानवरी चिंताच कशाची, वाहे माऊलीचे करी लाभावीन त्याचे सर्वस्वही मग अवघेची त्रैलोक्य.
छंद या नामाचा घेतला से घेतला से, छंद या नामाचा घेतला से.
तुकोबाराय म्हणतात देवा काय सांगावं, मम्माजी बुवा मन इतकं देवाचरणी रमलं की आता माझंच मला कळे ना, माझी मजा झाली छंद या नावाचा.
अनावर घेतला.
म्हणून आमची मागणी एवढीच आहे. सांगड बांधारे बांधारे भक्तीची, सांगड बांधा बांधारे बांधा बांधारे भक्तीची, नारायण नामाची. सांगड बांधारे बांधारे भक्तीची, सांगड बांधा बांधारे बांधा बांधारे भक्तीची, नारायण नामाची नामाची, नारायण नामाची, नारायण नामाची. बांध नारायण नामा.
म्हणून तर मागणं एकच आहे, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद छंद. नित्य गोविंद गोविंद नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला गो छंद छंद, माझ्या मनाला गो छंद. माझ्या माझ्या मनाला. आणि एकदा लागला ना, मनाचं काय घेऊन बसलात? सदा नाम घोष करू हरी करा, सदा नाम घोष करू हरी करा. तेने सदा चित्त समाधान, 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 तेने सदा चित्त समाधान. सर्व सुख द्यालो सर्व अलंकार, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार. समाधान, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार, सर्व सुख द्यालो सर्व अलंकार, सर्व अलंकार. मग आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदती, फक्त चरणी जगन्नाथा.
चित्त ठेले.
तर हे मन इतकं बेकार आहे. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसीजे तरी हिंडवी दाही दिशा. या मनाला अहंकार झाला म्हणून तर रावण वाया गेला. नाहीतर मर्यादा रावणालाही कळतच होती. लंका रावणाची नाही, लंका महादेवाची होती. लंका महादेवाची होती. लंकेचं स्थापत्य महादेवाचं. लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला ब्राह्मण म्हणून बोलवलं होतं, कारण रावण जातीने ब्राह्मण. वर्ण काय रावणाचं? ब्राह्मण आहे. शास्त्रवेद मुखोद्गत आहेत त्यांच्या. इतकी सुंदर पूजा केली, असे सुंदर श्लोक आणि शुद्ध म्हणले. आधीच शिव स्वभावाने कसे, शिवभोळा स्वभाव त्यांचा. इतके खुश झाले, रावणा काय गोड पूजा केली, काय मागायचं ते मागा. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि दक्षिणेत बंगला घेऊन गेला. कळलं त्याला, कळलं. लंका होती कोणाची, पण झाली कोणाची? टिकली का? लोकांचं घेतल्यावर टिकत नसतं नसतं. मग ते रामायण असो, महाभारत असो, नाही तर कलियुग असो, त्रेता द्वापार किंवा कलियुग, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी लोकांचं वरवाडलं त्यांचा त्यांचा काटा काढला गेला. पण आज नवल वाटतं मला, जर तुमचे Kisanrao दादा पंचवीस वर्ष सलग आमदार आहेत तर समाजाचं कल्याण त्यांच्याकडनं तेवढंच झालेलं असणार आहे.
iPhone is charged seventy-five percent. Please plug off.
पाच वर्ष सलग, पाच टर्म, हा सोपं नाही.
दादा, हे काय जग साधं राहिलंय का? लोकांना काम करून सुद्धा पैसा लागतोच. लय अवघड आहे, बोलल्यावर वाईट वाटेल तुम्हाला. पण आपण जे लोकांना म्हणतो ना, हे गुणाचे नाहीत, हे असे नाहीत, हे तसे नाहीत, काही अधिकार नाही आपल्याला कोणाविषयी बोलायचा, कारण आपण गुणाचे नाहीत. कळतंय? यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे, हम भी मरे किन हरामजादों के लिए. मेलो तरी कोणासाठी बाबा? आम्ही आम्ही इन्कलाब जिंदाबाद म्हणून फाशीवर हसत हसत तुमच्या स्वातंत्र्यासाठी गेलो आणि तुम्ही तुमचं स्वातंत्र्य गुलामीच्या पायदळी पुन्हा एकदा तुडवून दिलं. काय राहिलं सांगा ना? होय, आम्हाला फक्त माझी गाडी, माझी म्हाडी, माझी दाढी, माझी बॉडी, माझ्याच बायकोची घालून साडी. तिकडे गाव, देव, देश, धर्म पेटला तरी चालतंय. कोणाला काय करायचं दादा? आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचं नाव दारिद्र्य रेषात. इतके तर आम्ही प्रामाणिक माणसं. आमचं म्हणजे कसं ना देवा, चोर पकडायची मशीन होती जपानमध्ये आणली, तासात वीस चोर पकडले मशनीनं. ऑस्ट्रेलियात आणली, तासात तीस चोर पकडले. अहो तीच मशीन भारतात आणली, भारतीयांनी मशीनच चोरून नेली. आम्ही म्हणजे बाबा बाबा सेन्स ऑफ ह्युमर खतरनाक आहे आमचा. हा हा, आम्ही म्हणजे नादच करायचा नाही. अरे देवाला फसवतो, माणसाला फसवायचं काय अवघड आहे. आमच्याकडं सगळं पैशावर आहे दादा. आमच्याकडं देव सुद्धा पैशावर आहे. ज्या देवाची प्रसिद्धी जास्त आहे त्या देवाला गर्दी जास्त आहे. नाही तर तुम्हीच मला सांगा, मुंबईकर लालबागचा राजा आणि घरातला गणपती तुम्हाला वेगळा आशीर्वाद देतो का? Status of high class. देवानं हे दाखवून दिलं, तुम्ही किती व्ही I P line लावा, मी समुद्रात दीड दिवस बसून होतो, घ्या दर्शन. तुम्ही इथे अहंकार केला, मी इथे ॲटिट्यूड दाखवला. देवाच्या मनात आल्यावर कोणाचं काय चालतं दादा? वृक्षाची अपान हले ज्याची सत्ता, असा माझा अधिकारी पांडुरंग परमात्मा कोणाच्या म्हणण्याला घाबरणार आहे का? असं आहे दादा. पण विनंती आहे माझी, देवाला ग्राह्य धरू नका, अंडर एस्टिमेट करू नका आणि स्वतःलाही करू नका. सगळ्यात मोठा परमार्थ आत्मविश्वासच आहे. सगळ्यात मोठा परमार्थ आत्मविश्वासच आहे.